श्रीमंतीचा माज. Excuse me, are you Mister Aditya? न्यूयॉर्कच्या एका भव्य शॉपिंग मॉलमध्ये ब्लॅक टी शर्ट आणि ब्लू जीन्समध्ये थोडा तिरकस पाठमोरा उभा असलेला उंच देखण्या पन्नाशीतल्या गृहस्थाला तिने विचारलं. डाव्या दंडावर आकांक्षा लिहिलेला टॅटू होता त्याच्या. Yes, I am Aditya. Oh my God Aditya, अरे किती वर्षानंतर बघते तुला, ओळखलंस का? नसशीलच ओळखलं म्हणा, कारण तीस वर्षानंतरही तू आहे तसाच आहेस. पण माझ्यात बघ ना किती बदल झालाय. ती बोलतच सुटली त्याला बोलू न देता. मोठ्या घरात जाऊन पडले आहे ना, भरपूर पैसा अडका, नोकर चाकर, काहीच काम नसतं, नुसता आराम आराम आणि आराम, म्हणून झालंय असं. ती हसत हसत म्हणाली. ओळखलं होतं त्याने तिला, पण शांतच होता तो. ऐकत होता तो बोलत होती ते. ती जेवढी एक्सायटेड दिसत होती ह्याला बघून, त्या मानाने ह्याचा चेहरा निर्विकार होता. उलट थोडा गंभीरच वाटत होता. अजून त्याने आपल्याला ओळखलेलं दिसत नाही असं वाटून तिने शेवटी त्याला आठवण करून दिली. अरे मी नैना, आपण कॉलेजमध्ये नव्हतो का एकत्र सलग दोन वर्ष? तू आणि मी आपण किती धमाल करायचो. स्टडी सोडून बाकी सगळं. <laughs> तू तरी सिरियस होतास, मी तर नुसताच दंगाच करायची कॉलेजमध्ये. पिरियड्स बंक करायचे आणि खुशाल कॅन्टीनमध्ये खिदळत बसायचं. आणि गुलमोहरच्या त्या मोठ्या झाडाखाली होतं ते कॉफी हाऊस. त्या कॉफी हाऊसमध्ये तर आपण दोघंच तासनतास गप्पा मारत बसायचो. भोवतालच्या जगाशी काहीच संबंध नसायचा. शेवटी तो वेटर येऊन सांगून जायचा, पाच दहा मिनिटात बंद करत आहोत मॅडम. तेव्हा कुठे आपण हलायचो तिथून. तेव्हा तू एकदा काय बोलून गेला होतास ते तरी आठवतं ना? आकांक्षा नाव ठेवणार आहे मी तुझं अजून पाच सात वर्षांनी. आणि येता येता एका साध्या फुटपाथवर बसलेल्या टॅटूवाल्याकडून तू दंडावर हा टॅटू पण करून घेतला होतास. मिटला नाही बघ अजून, पण फेड झाला आहे थोडा. आणि आठवतंय, असंच एकदा मी तुझ्याबरोबर तुझ्या त्या अडचणीच्या चाळीतल्या घरी आले होते, तेव्हा तुझे आईबाबा होते घरी. ते कसे बघत होते ना माझ्याकडे, ही आपली भावी सून तर नाही ना अशा नजरेने एकटक निहाळत होते असं मला वाटत होतं. हो ना, तेव्हा मी होतेच रे सुंदर. आमची श्रीमंती, घरंदाजपणा माझ्या चेहऱ्यावरच दिसायचा. त्यांनाही वाटलं असेल अशी जर श्रीमंत घरची देखणी सून आपल्या लेकाला मिळाली तर त्यांचं नशीबच चमकून जाईल, नाहीतर आपल्यासारखं बसेल खरडेघाशी करत. त्याने नुसतं स्थिर नजरेनं बघितलं तिच्याकडे. मैत्री दोस्ती म्हणत आपण दोघं मनाने किती जवळ आलो होतो ना एकमेकांच्या. माझ्या फ्रेंड्स तर म्हणायच्याही मला, त्या आदित्यनी पटवलं बिटवलं आहे की काय तुला? सतत बघावं तर आपलं बरोबरच. पण बघ हा नैने, तुझ्या मॉम डॅडला चालणार आहे का असं चाळीत राहणारा साधा सरळ मुलगा? तुम्ही एवढे गडगंज श्रीमंत आणि ते लोक साध्या दोन टिचक्या चाळीत घरात राहणारे, पटेल का तुझ्या घरी? पण मी सगळे चेष्टेत घेत होते तेव्हा, केवळ टाइमपास होता रे तो माझ्यासाठी.
त्याने झपकन एकदम तिच्याकडे रोखून बघितलं, थेट तिच्या डोळ्यात, अन मान फिरवून पुन्हा दुसरीकडे बघू लागला. टाइमपास शब्दाने दुखावला गेला होता तो. अजूनच गंभीर झाला. अजूनपर्यंत तो एकही शब्द बोलला नव्हता. म्हणजे बोलूच दिलं नव्हतं तिने. पण अरे नंतर मला खरंच असं वाटू लागलं होतं की माझं तुझ्यावर प्रेम होत चाललंय. तुझं माझ्यावर खूप प्रेम होतं हे तर मला कधीच जाणवलं होतं, पण आपल्यात खूप तफावत होती रे, सगळ्याच बाबतीत. आणि मलाही त्या श्रीमंतीची इतकी सवय झाली होती ना की मी विचारच करू शकत नव्हते एक गरीब घरात मी राहू शकेन याचा. पुढे मग तू इंजिनिअरिंगकडे गेलास, मी बी कॉम केलं, झालं. आपल्या वाटा वेगळ्या झाल्या. चोवीसाव्या वर्षी डॅडचे एक फ्रेंड होते, मोठे बिझनेसमॅन. त्यांच्या मुलाशी त्यांनी माझं लग्न लावून दिलं. आम्ही इथेच न्यूयॉर्कमध्ये सेटल झालोय आता. सध्या आम्ही एका साध्या रेंटेड घरातच राहत आहोत. दोन तीन वर्षात घेऊ स्वतःचं नवीन घर. इथली खूप नावाजलेली एक रिच मोठी कंपनी आहे. त्यात चांगल्या मोठ्या पोस्टवर आहे माझा नवरा. अर्थातच मोठे पॅकेज आहे. विशेष म्हणजे बॉस खूप खुश आहे त्याच्यावर. हा पण सतत त्या बॉसची तारीफ करत असतो. हा, मला भेटवणार आहे एकदा त्याच्या त्या बॉसला. अरे हे काय, मी एकटीच बोलत बसली आहे केव्हाची. बाय the way, तू इकडे न्यूयॉर्कला काय करतो आहेस? एकटाच आला आहेस की बायको मुलांना पण घेऊन आला आहेस यू एस दाखवायला? हां, काय पण योगायोग बघ, तीस पस्तीस वर्षांनी भेटतोय आपण अचानक, ते पण कुठे? न्यूयॉर्कच्या एका मॉलमध्ये. ते बरं की नवरोबाबरोबर गेली नाही मी आत वाईन आणायला, नाहीतर भेटच झाली नसती आपली. तुझी बायको पण आत गेली आहे का शॉपिंग करायला? तिने त्याला विचारलं आणि तेवढ्यात तिला तिचा नवरा येताना दिसला समोरून. आदित्य त्याच्या पाठमोरा उभा होता. तो बघ आलाच माझा नवरा. तू बघच, तुझ्या एवढा स्मार्ट नसेल पण मला साजेसा आहे. आदित्यने मागे वळून पाहिलं, तिचा नवरा अगदी त्याच्या जवळ पोचला होता. आदित्यला बघताच आदराने त्याने त्याचा हात पुढे केला आणि oh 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 hello sir, hello sir, wow, what's a pleasant surprise sir, how come you are here sir, wow, very nice sir, meet my wife sir, she is Naina, my wife sir, and Naina meet my boss Mister Aditya. Naina हे माझे बॉस आहेत मिस्टर आदित्य, इंडियातले आहेत, आपल्या जुन्नरचेच आहेत. किती सरळ आणि साधे आहेत बघ. इथे येऊन काही वर्ष नोकरी केली, मग स्वतःच्या हुशारीवर आधी एक स्वतःची लहान कंपनी सुरू केली. अपार कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर ती मोठी केली. आज जी इथली सर्वात मोठी नावाजलेली कंपनी आहे आकांक्षा सॉफ्टवेअर, त्या कंपनीचे हे ऑनर आहेत, हे सी ई ओ आहेत, हे सर्वेसर्वा आहेत. एवढे मोठे असून त्यांना ना त्यांचा गर्व, माज, ना मोठेपणा. वरून दिसतात तसे शांत पण दिलदार माणूस आहे. दयाळू तर इतके की मी जेव्हा आलो तेव्हा मला जॉब मिळत नव्हता. यांना नुसतं कळलं मी पण जुन्नरचा आहे, त्यांनी तडक मला बोलावून घेतलं आणि त्यांच्याच कंपनीत जॉब देऊ केला. आदित्यला एक फोन आला म्हणून तो थोडा बाजूला होऊन शांतपणे बोलत होता फोनवर.
इकडे तिचा नवरा सांगत होता आदित्यबद्दल, तुला सांगतो नैना, हे चाळीत राहायचे, दोन खोल्यांच्या छोट्याशा घरात. आता इथे दहा एकराच्या जागेत एक भव्य विला आहे त्यांचा स्वतःचा. न्यूयॉर्कसारख्या ठिकाणी एक राजवाडाच. तू कल्पना कर किती पैसा कमावला असेल ह्या माणसानी कष्टाच्या जोरावर. आपल्या आईवडिलांसोबत राहतात ते एवढ्या मोठ्या राजवाड्यात. लग्न नाही केलं त्यांनी. त्यांचं एका मुलीवर जीवापाड प्रेम होतं, जिचं नाव ते लग्नानंतर आकांक्षा ठेवणार होते. पण ती मुलगी खरी नव्हती, मतलबी होती. तिने नुसता टाइमपास केला, खेळ केला सरांच्या भावनांसोबत. खरं प्रेम नव्हतंच तिचं. किती निर्दयी असतात बघ काही मुली. देव करो अशा मुली कोणाला ना मिळो. तिला पैसेवाला गडगंज श्रीमंत नवरा हवा होता. सरांना सोडून तिने पैशासाठी एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलाशी लग्न केलं. सरांना कळलंही नाही, पण सरांचं तिच्यावर प्रेम तसूभरही कमी झालं नाही. तिच्या आठवणीत स्वतःच्या ह्या भल्या मोठ्या उद्योगाला त्यांनी तेच नाव दिलं जे ते तिचं ठेवणार होते, आकांक्षा, आकांक्षा सॉफ्टेक. तो एकटाच बोलत होता. आदित्य फोन आटपून आला होता, पण शांतच होता. एक शब्दही बोलला नव्हता तो अजूनपर्यंत. आत्ताही तो ऐकतच होता. आता मात्र नैनाही शांत झाली होती. एकाएकी अबोल झाली होती, उदास झाली होती. अश्रूंना आपल्या गालावरून खुशाल ओघळू देत होती. तिने खुणेने नवऱ्याला जवळ बोलावून त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. नवऱ्याने आदित्यला नम्रपणे विचारलं, सर, नैनाला तुमच्या पाया पडायचे आहे, चालेल ना सर? आदित्य खुणेनेच तडक दोन पावलं मागे सरकत नाही नाही म्हणत होता, पण नैनानी ठेवलंच डोकं त्याच्या पायावर आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आज एवढ्या मोठ्या मॉलमध्ये सगळ्यांसमोर त्याच्या पाया पडताना तिची श्रीमंती आड आली नाही. तिच्या श्रीमंतीचा माज आज गळून पडला होता. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.